Chhatrapati Sambhajinagar तालुक्यातील गवळीवाडा येथील वयोवृद्ध शेख बाबू शमशुद्दीन यांना घरात लपून बसलेल्या एका माकडाने चावा घेतलाय. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर दौलताबाद प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. बाबू यांचा आवाज ऐकून शेजारी धावून आले, मात्र माकड अंगावर धावून येत असल्याने सर्वच हतबल झाले. या घटनेची माहिती दौलताबाद वन विभागाला देण्यात आली. त्यानंतर वनमजूर भीमराव इनायते सोनवणे घटनास्थळी पोहोचले, मात्र त्यांच्याकडे माकडाला पकडण्यासाठी साधन उपलब्ध नसल्याने अखेर 2 तासानंतर माकड घराबाहेर पडले. त्यानंतर बाबू शेख यांना औषध उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने या उपद्रवी माकडाला पकडून इतर ठिकाणी सोडण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच उन्हाळ्याचे दिवस असल्याने वन विभागांनी माकडांसाठी पाणवठे आणि खाण्यासाठी अन्न उपलब्ध करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.